नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाढा तयार करण्याची पद्धत, पाढे पाठ कसे करायचे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पहा, तेवीसचा पाढा तयार करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला तेवीसला अगोदर लिहून घ्यायचं आहे. पहा, त्यामधून दोन आणि तीन या अंकामध्ये मी रेष काढतोय. आता इकडे डावीकडे दोनचा पाढा लिहून काढूयात. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे अठ्ठी सोळा, बे नव्वे अठरा आणि बे दहा वीस. त्याच पद्धतीने इकडे तीनचा पाढा लिहून काढायचा आहे. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा, तीन सता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. आता आपण पाढा तयार करूयात. पहा, इथे तेवीस आहेत, तेवीसच घ्यायचे आपल्याला, तेवीस. त्याचबरोबर इथे पहा सेहेचाळीस, सेहेचाळीसच आपण घेणार आहोत. आता इथे मात्र किती आहे, नऊ आणि सहा, म्हणजे इथे एकोणसत्तर घेणार आहोत, तेवीस त्रिक एकोणसत्तर. इथे मात्र काय झालेलं आहे, एकक स्थानचा अंक घ्यायचा आहे, कारण एक हातचा इकडे जाईल, त्यामुळे एकक स्थानचा अंक कोणता आहे, दोन. तर दोन लिहून घेतला. आता आठ अधिक एक करायचं आहे, आठ अधिक एक बरोबर किती, नऊ. दहा अधिक एक अकरा आणि एकक स्थानचा अंक पाच. पहा, नंतर एकक स्थानचा अंक आहे तसाच लिहून घ्या. एकक स्थानचा अंक अगोदर लिहून घेऊयात आपण आठ, त्यानंतर काय एक, त्यानंतर चार, त्यानंतर सात आणि शून्य. आता पहा, बारा अधिक एक किती झाले, तेरा. चौदा अधिक दोन सोळा, सोळा अधिक दोन अठरा, अठरा अधिक दोन वीस आणि वीस अधिक तीन तेवीस. तर अशा पद्धतीने हा तेवीसचा पाढा तयार झालेला आहे. तेवीस एके तेवीस, तेवीस दोन्ही सेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाचा एकशे पंधरा, तेवीस सक एकशे अडतीस, तेवीस साता एकशे एकसष्ट, तेवीस आठा एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नऊ दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण पाढे तयार करू शकतो. पाहूयात पुढचा पाढा. पहा, चोवीस या संख्येचा पाढा तयार करूयात आपण. चोवीस मधून एक रेष काढूयात आपण. डावीकडे दोनचा पाढा लिहायचा आहे. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे सती चौदा, बे अठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. उजवीकडे चारचा पाढा लिहून घ्यायचा आहे. चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. आता एकक स्थानचे अंक जे आहेत ना त्या अगोदर लिहून काढा, ठीक आहे, म्हणजे तुमचा पाढा चुकणार नाही. एकक स्थानचे अंक चार आठ दोन, चार आठ दोन सहा शून्य सहा शून्य चार आठ दोन सहा शून्य चार आठ दोन सहा शून्य चार आठ दोन सहा शून्य. आता काय करायचं आहे, चारच्या पुढे कोणता अंक आहे का? नाही, त्यामुळे दोन आहे तसेच लिहून घ्यायचे. त्यानंतर चार आहे तसंच लिहून घ्या. आता दोनच्या पुढे एकक स्थानच्या अंकाच्या पुढे एक हा अंक आहे, त्यामुळे सहा अधिक एक किती येणार? सात. आठ अधिक एक नऊ. एकक स्थानचे अंक आपण लिहून घेतलेले आहेत, लक्षात ठेवा. दहा अधिक दोन बारा, बारा अधिक दोन चौदा, चौदा अधिक दोन सोळा, सोळा अधिक तीन एकोणीस, अठरा अधिक तीन एकवीस, वीस अधिक चार चोवीस. तर अशा पद्धतीने चोवीसचा पाढा तयार झालेला आहे. चोवीस एके चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाचा एकशे वीस, चोवीस सक एकशे चव्वेचाळीस, चोवीस साता एकशे अडुसष्ट, चोवीस आठा एकशे ब्याण्णव, चोवीस नव्वे दोनशे सोळा आणि चोवीस दहा दोनशे चाळीस. अशा पद्धतीने तुम्ही याच पद्धतीने कोणत्याही संख्येचा पाढा तयार करू शकता. एकोणीस संख्येचा पाढा तयार करूयात. एकोणीस. पहा, आता इकडे एकचा पाढा लिहायचा आहे. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. इकडे उजवीकडे नऊचा पाढा लिहून घ्या. नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सत्ती त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नवी नवे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. आता एकक स्थानचे अंक लिहून घेऊयात. नऊ आठ सात, नऊ आठ सात, सहा पाच चार, सहा पाच चार, तीन दोन एक, तीन दोन एक आणि शून्य. आता एकक स्थानचे अंक आपण घेतलेले आहेत, ठीक आहे. आता एक, एकच्या जोडीला कोण आहे का? नाही, त्यामुळे एक लिहून घेतलं. दोन अधिक एक तीन, तीन अधिक दोन पाच, चार अधिक तीन सात, पाच अधिक चार नऊ, सहा अधिक पाच अकरा, सात अधिक सहा तेरा, आठ अधिक सात पंधरा, आठ अधिक नऊ सतरा, दहा अधिक नऊ एकोणीस. हा एकोणीस या संख्येचा पाढा तयार झालेला आहे. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण पाढे तयार करू शकतो. पाहूयात सदतीस या संख्येचा पाढा. पहा, सदतीस या संख्येचा पाढा तयार करतोय आपण. सदतीस. तर डावीकडे तीनचा पाढा लिहून घ्यायचा आहे. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा, तीन सता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस आणि तीन दहा तीस. इकडे तुम्हाला सातचा पाढा लिहून काय काढायचा आहे. सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक बेचाळीस, सत्ती सत्ती एकोणपन्नास, सत्याट्टी छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. एकक स्थानचे अंक अगोदर लिहून काढा. सात चार एक, सात चार एक आठ पाच दोन आठ पाच दोन नऊ सहा तीन नऊ सहा तीन आणि हा शून्य. एकक स्थानचे अंक आपण लिहून घेतलेले आहेत. ठीक आहे. तीन तीनच्या सोबती कोण नाही त्यामुळे तीनच येतील. सहा अधिक एक सात, नऊ अधिक दोन नऊ अधिक दोन अकरा, ठीक आहे, बारा अधिक दोन चौदा, पंधरा अधिक तीन अठरा, अठरा अधिक चार बावीस, एकवीस अधिक चार पंचवीस, चोवीस अधिक पाच एकोणतीस, सत्तावीस अधिक सहा तेहतीस आणि तीस अधिक सात सदतीस. तर अशा पद्धतीने सदतीस या मूळ संख्येचा पाढा तयार झालेला आहे. कोणत्याही संख्येचा पाढा याच पद्धतीने तुम्ही तयार करू शकता. फक्त एकच पद्धत तुम्हाला वापरायची आहे, ती आहे ही पद्धत, सोपी आणि सहज. सत्त्याण्णव या संख्येचा पाढा पहा. सत्त्याण्णव रेष ओढून घेऊयात आपण. डावीकडे नऊ आहेत, नऊचा पाढा नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवी साती त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नवी नवी एक्क्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. आता इकडे काय करायचं, सातचा पाढा, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात अठ्ठी छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. एकक स्थानचे अंक लिहून घेऊयात. सात चार एक आठ पाच दोन नऊ सहा तीन आणि शून्य. एकक स्थानचे अंक आपण लिहून घेतले. आता नऊ पहा, सात हा एकच अंक होता, सोबती कोणच नव्हतं त्यामुळे नऊ आहे तसाच येईल. अठरा अधिक एक एकोणीस, सत्तावीस अधिक दोन एकोणतीस, छत्तीस अधिक दोन अडतीस, पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, चोपन्न अधिक चार अठ्ठावन्न, त्रेसष्ट अधिक चार सदुसष्ट, बहात्तर आणि पाच सत्याहत्तर, एक्क्याऐंशी आणि सहा सत्याऐंशी, नव्वद आणि सात सत्त्याण्णव. सत्त्याण्णवचा पाढा तयार झाला. पहा, सत्त्याण्णव एक सत्त्याण्णव, सत्त्याण्णव दोन्ही एकशे चौऱ्याण्णव, सत्त्याण्णव त्रिक दोनशे एक्क्याण्णव, सत्तावीस सत्त्याण्णव चौक तीनशे अठ्ठ्याऐंशी, सत्त्याण्णव पाचा चारशे पंच्याऐंशी, सत्त्याण्णव सात पाचशे ब्याऐंशी, सत्त्याण्णव साता सातशे एकोणऐंशी, सत्त्याण्णव आठा सातशे शहात्तर, सत्त्याण्णव नव्वे आठशे त्र्याहत्तर आणि सत्त्याण्णव दहा नऊशे सत्तर. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला कोणत्याही संख्येचा पाढा याच पद्धतीने तयार करता येतो. प्रत्येक पाढ्याला वेगवेगळी पद्धत नाही, त्यामुळे हीच पद्धत तुम्ही घ्यावी. ओके.
चला आता एकशे एकोणतीस या संख्येचा पाढा तयार करूयात आपण. एकशे एकोणतीस पहा, बारा आणि नऊ अशी तुम्हाला काय करायचे, फोड करायची. बाराचा पाढा इकडे लिहून घ्यायचा, नऊचा पाढा इकडे. नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवी साती त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नवी नवी एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. इकडे बाराचा पाढा लिहून घ्या. बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सात बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नव्वे एकशे आठ आणि बारा दहा एकशे वीस. आता एकक स्थानचे अंक मी तुम्हाला सांगितले, अगोदर लिहून घ्यायचे. नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य. एकक स्थानचे अंक लिहून घेतले, त्यामुळे आपण पुसून टाकूयात. बारा आहे तसेच येतील. त्यानंतर पहा बारा आहे तसेच येतील. त्यानंतर चोवीस अधिक एक, चोवीस अधिक एक पंचवीस, छत्तीस अधिक दोन अडतीस, अठ्ठेचाळीस अधिक तीन एकावन्न, साठ अधिक चार चौसष्ट, बहात्तर अधिक पाच सत्याहत्तर, शहाऐंशी अधिक सहा नव्वद, शहाण्णव अधिक सात एकशे तीन, एकशे आठ अधिक आठ एकशे सोळा, एकशे वीस अधिक नऊ एकशे एकोणतीस. तर अशा पद्धतीने एकशे एकोणतीस या संख्येचा पाढा तयार झालेला आहे. याच पद्धतीने तुम्ही अगदी नऊशे नव्याण्णव या संख्येचा सुद्धा पाढा तयार करू शकता किंवा एक हजार चोवीस या संख्येचा सुद्धा पाढा तयार करू शकता. एकच पद्धत आहे, याच पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता. या पद्धतीने पाढे तयार केले तर तुम्हाला कोणतंही गणित सोडवता येईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.